फॉर कॉर्नर डेव्हलपर्स तिसऱ्या मुंबईचे संस्थापक, भारतीय जनता पार्टीचे नेते लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर यांचे खंदे समर्थक अशोकजी मोठे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. मी आज शून्यातून विश्व निर्माण केले आहे, हे फक्त जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने आणि आता फक्त गोरगरिबांची स्वप्न सत्यात उतरवणे यासाठी काम करत राहणार. तर काही महिन्यातच पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत. जर पक्षाने मला संधी दिली तर नक्कीच त्याचे सोनं करीन. मागच्या निवडणुकीत जरी माझा निसटता पराभव झाला असला तरी या निवडणुकीत मात्र प्रत्युत्तर दिल्याशिवाय शांत बसणार नाही, असे अशोकजी मोटे यांनी यावेळी सांगितले.
सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना धन्यवाद की तुम्ही एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये आणि आज एक सार्वजनिक वाढदिवस सर्वत्र वेगवेगळे नेते पुढारी साजरा करतायत, त्या एवढ्या सगळ्या कार्यक्रमातून सुद्धा तुम्ही इथपर्यंत माझ्यापर्यंत मला शुभेच्छा देण्यासाठी आलात. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना धन्यवाद. आज खऱ्या अर्थाने खूप मी आनंदी आहे. त्याचं कारण असं आहे की मी आज 50 वर्ष पूर्ण करून, यशस्वी पूर्ण करून 51व्या वाढदिवस म्हणजे वर्षामध्ये पदार्पण करत आहे. खऱ्या अर्थाने ही खरी जन्मतारीख आहे की नाही मला पण माहीत नाही, परंतु ही मास्तरांची कृपा आणि मास्तरांना धन्यवाद देऊन आज सर्व वडीलधाऱ्या माणसांनी, समाजातल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, सर्वांनी मला आज दिवसभर प्रत्यक्षात भेटून सोशल मीडियाच्या माध्यमातून फोनवरती बऱ्याच मंडळींनी मला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आणि ऋणी आहे. मागच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं पनवेल महानगरपालिका होण्यासाठी इथले सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी खूप मोठ्या पराकाष्ठा लावली, म्हणजे स्वतःची प्रतिष्ठा पणाला लावून महानगरपालिकेची निर्मिती इथं केली आणि योगायोगाने महाराष्ट्राचे आत्ताचे मुख्यमंत्री त्यावेळी मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी खरंच इकडं पनवेलकरांना झुकतं माप देऊन इथं महानगरपालिकेची निर्मिती 2016ला झाली आणि 2017ला निवडणुका लागल्या आणि त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मला निवडणूक लढण्याची संधी मिळाली. परंतु अटीतटीचा सामना होता, माझी परिस्थिती फटकी होती. बऱ्याचशा 20-25 वर्षापासून मी सामाजिक चळवळीमध्ये असल्याकारणानं मला निवडणूक लढवण्याची संधी मिळाली, परंतु होत असते थोडंसं ओघामध्ये किंवा माझ्याकडून काही छोटी मोठी चुका झाल्या असतील किंवा थोडंसं लोकांपर्यंत मी पोचायला कमी पडलो असेल, पण लोकांनी त्यावेळी लाईटली घेतलं असेल, म्हणून माझे थोड्याशा निसटता माझा पराभव झाला. काही हरकत नाही.
देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधीजींचा सुद्धा पराजय झालेला होता. आत्ताचे पृथ्वीराज बाबा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्यांचाही पराभव झालेला आहे. मी नगरसेवक होईल नाही होईल मला माहीत नाही, परंतु मी जनतेची सेवा त्याच निष्ठेने मी करतोय, करणार आणि करत राहणार. त्याच्यामुळं मला मी नगरसेवक झालो पाहिजे, मी आमदार झालो पाहिजे, मी काय झालो पाहिजे हे मला माहीत नाही. कारण का माझा बाप एक माथाडी कामगार आहे, बैलापेक्षाही जास्त कष्ट करणार आहेत, त्यांचे बैलासारखे खांदे झालेत. मी नेहमी इतरांना सांगत असतो, एवढं कष्ट करत असताना आज मी एक एवढ्या वैभवामध्ये मी राहतोय, मला चांगलं म्हणजे दिवस आहेत, मला नक्कीच चांगलं वाईट कळतंय आणि त्यांच्या एवढं तर मी नक्कीच कष्ट करत नाही आहे, परंतु शार्प माइंडने काम करून मी लोकांना न्याय देत देत लोकांच्या प्रश्नांची सोडवणूक करत करत मी माझाही उदरनिर्वाह करतोय, माझंही कुटुंब आता मी सुखी आहे आणि मी आता समाधानी आहे. आता जी मला लाईफस्टाईल मला मिळालेली आहे याच्यामध्ये मी समाधानी आहे. देवांकडून मला अपेक्षापेक्षाही जास्त मिळालेलं आहे आणि त्यामध्ये मी नक्कीच समाधानी आहे. आणि इथले जे दानशूर व्यक्तिमत्व आहे रामशेठ ठाकूर साहेब यांचाही उद्या वाढदिवस आहे आणि त्यांच्याही मला आशीर्वाद आहेत आणि त्यांच्या मुलांचेही मला मार्गदर्शन आहे आणि सपोर्ट आहे. त्यामुळं मला कुठल्या गोष्टीचं टेन्शन आहे असं मला वाटत नाही.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.